पाशवी ध्येय नको काही करायचं कसंही करायचं काही होऊ द्या पण मी करणारच मग चांगला वाईट मार्ग ते नाही बघणार शॉर्टकट लाँग कट अजिबात नाही हे सगळं संवेदनाशील आयुष्य आम्हाला निर्माण करत हसत खेळत जगता आलं पाहिजे हसत खेळत आमच्या ध्येयापर्यंत पोचता आलं पाहिजे तेव्हा तेव्हा ते खरं यश आम्हाला मानता येत तेव्हा ती भूमिका आम्हाला आमच्या यशापर्यंत ठामपणे पोहोचवत जाते सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो अभिमान बाळगायला हा शिका की आपल्यासारखं या जगात दुसरं कुणीच नाही आहे का कुणी कुणी उठून सांगाव माझ्यासारखा कोणीतरी आहे अजिबात नाही तो परमेश्वर एवढा प्रचंड मोठा कलाकार आहे म्हणजे सव्वाशे कोटी लोकसंख्या या देशाची पण या सव्वाशे कोटीत एक माणूस दुसऱ्यासारखा अजिबात नाही अजिबात नाही मग आपल्यासारखा कुणीच नाही याचा अभिमान का बाळगत नाही तुमचे डोळे तुमचे आहे तुमच्यासारखे डोळे दुसऱ्या कुणाकडेच नाही तुमचे चेहरेपट्टी तुमचे सारखे चेहरेपट्टी दुसऱ्या कुणाकडेच नाही तुम्ही द्वितीय आहात याचा अभिमान का बाळगत नाही आम्ही न्यूनगंड बाळगतो अपयशाचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे सगळ्यात महत्वाचं ते बाळगू नका अजिबात नका मी सुरुवातीला सांगितलेलं स्वतःचा पराभव तुम्ही स्वतः करणार दुसरं कुणीच नाही सामर्थ्य आहे कौशल्य आहे तुम्ही ते करा करणार या वृत्तीनं सकारात्मक मनाला शिस्त लावत जर तुम्ही पुढे गेलात तर निश्चितपणे याचा अर्थ काय आहे किती तुम्ही याच्यावर तुमचं आयुष्य अवलंबून आहे काय काय माणसं आपण चुकू म्हणून निर्णयच घेत नाहीत चुकलो तर काय म्हणजे एका एम पी सीच्या विद्यार्थ्याला इंग्रजी बद्दल एवढा भयगंड होता किती आपण अधिकारी झाल्यावर आपल्याला इंग्रजीतनं बोलावं लागेल म्हणून तो मुलाखतीलाच गेला नाही ही, ही वस्तुस्थिती आहे कोणच नाही तुमचं दुश्मन तुमचा न्यूनगंड हाच तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे अजिबात तुमच्यासारखं दुसरं दुसरा कुणीच नाही ग्रेटेस्ट तुम्ही ही भावना पहिल्यांदा डोक्यात मी सुरुवातीला सांगितलं स्वतःवर प्रेम करायला शिका नाही कुणी दुसऱ्यासारखं ठाम राहायला शिका चुकू द्या निर्णय चुकला तर अडचण काय आहे यशस्वी कोण होतात जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे तर घेतलेला निर्णय योग्यच कसा होता हे जे सिद्ध करतात ते सगळ्यात महत्वाचं मॉन्टी रॉबर्ट नावाचा एक रेसकोर्स वर घोड्यांच्या तबेल्यात काम करणाऱ्या मजुरांचा पोरगा होता त्याच्या शाळेच्या शेवटच्या दिवशी त्याला निबंध लिहायला सांगितला माझं हे स्वप्न आणि रेसकोर्स घोड्यांच्या तबेल्यात काम करणाऱ्या मजुराच्या या पोरानं स्वप्न लिहिलं की एक दिवस माझ्या मालकीचा रेस्कोर्स असेल दोनशे ते तीनशे जातीवंत अरवियन घोडे माझ्याकडे असतील गाड्या बंगला आणि जगातला सगळ्यात श्रीवंत म्हणून मला ओळखलं जाईल निबंध लिहिला निकाल लागला त्याच्या वर्गातली सगळी मुलं पास झाली नापास झाला तो मॉन्टी रॉबर्ट तो शिक्षित गेला म्हटला मॅडम मला तुम्ही चुकून नापास केलंय मला पास करा मॅडम म्हटलं मी चुकून नाही तुला नापास केलं जाणीवपूर्वकच केलंय पण का अरे तू स्वप्न काय लिहिलं निबंध काय लिहिलायस तू तू रेस्कोरचा मालक असणार दोनशे तीनशे जातीवंत अरिबियन घोडी तुझ्याकडं गाड्या बंगला अरे वेड्या शक्य होईल ते स्वप्न बघावं अशक्य कुटीतलं नाही कधी काढणार तुला तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही असं नसतंच स्वप्न अरे तू विसरू नको तू रेस्कोर्सवर काम आहे एका गरीब मजुराचा मुलगा आहेस मी तुला पास करूच नाही शकत नाही मॅडम तुम्ही मला पास करा ठीक तू तु तु तुझं स्वप्न बदल मी तुला पास करते म्हणतो म्हणला नाही मॅडम मी माझं स्वप्न नाही बदलणार मी माझ्या स्वप्नावर ठाम आहे मॅडम म्हणलं नाही मग मी तुला पास नाही करणार तू ठरव परीक्षेत पास व्हायचंय पुढच्या वर्गात जायचंय का हे स्वप्न ठेवून घरी बसायचं आहे मॅडम म्हटलं मी स्वप्न नाही बदलणार द्या तो निकाल माझा माझ्याकडं पण लक्षात ठेवा टीचर एक दिवस मी माझं स्वप्न पूर्ण करणारच आणि तो मॉन्टी रॉबर्ट तिथून निघून गेला वीस वर्षानंतर त्याच शिक्षिका त्यांच्या शाळेची सहल घेऊन एका कोर्सला भेट द्यायला गेला तेव्हा त्या तरुण मालकाने त्यांचं स्वागत केलं त्यांना सगळा कोर्स फिरून दाखवला रेस कोर्स बघायचे पैसेही नाही घेतले शेवटी त्या टीचरना त्यांनी विनंती केली आपण दुपारचं जेवण माझ्यासोबत घ्याल का आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना टीचरना घेऊन तो स्वतःच्या डिनर हॉलमध्ये आला तिथं त्या मॅडमनी बघितलं तर एका भिंतीवर एक सर्टिफिकेट फ्रेम करून ठेवलेलं त्या मॅडम जरा चाहुलीनं जवळ गेल्या आणि म्हणाले अरे हा तर आमच्या शाळेचा निकाल आहे अरे बघ माझी सई आहे त्याच्या खाली कुणाचा कुणाचा निकाल आहे अरे कोण मॉन्टी रॉबर्ट अरे त्या नापात झालेल्या मॉन्टी रॉबर्टचा निकाल तुम्ही फ्रेम करून लावलाय अरे वेडा त्याला स्वप्न बद्दल सांगितलेलं तुला पास करते त्याने ऐकलं नाही कुठाय तो तुमच्या रेस्कोर्सवर कामाला आहे का आहे तो बोलवा त्याला तसा तो तरुण मालक म्हटला मॅडम मीच तो मॉन्टी रॉबर्ट आणि मॅडम मी माझं स्वप्न पूर्ण केलंय मॅडम तुमच्या सांगण्यानुसार मी जर स्वप्न बदललं असतं तर शाळेच्या परीक्षेत मी पास झालो असतो पण जीवनाच्या परीक्षेत मात्र नापास ठरलो असतो त्यामुळे कुणी काहीही सांगू द्या कुणी काहीही सल्ले देऊ द्या ठाम राहा जे ठरवलंय ना त्याच्यावर ठाम राहा इतके भक्कम राहा की ते मिळवल्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्यायच असणार नाही इतके ठाम तुमचा कृती ठाम हवी तुमचा निर्णय ठाम हवा तुमचा विचार ठाम हवा तुमचा अभ्यास ठाम हवा तुमचा व्यासंग ठामच असायला हवा बस ठामपणा कमावता येतो ठामपणा मिळवता येतो ठामपणा याचा अर्थ भावनेचं नियंत्रण तो ठामपणा तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत डळमळू देत नाही तो ठामपणा तुम्हाला कच खाऊ देत नाही तो ठामपणा तुम्हाला संघर्ष करायला तयार करतो तो ठामपणा तुम्हाला धडका मारला सांगतो तो ठामपणा यश मिळवल्याशिवाय माघारी फिरायचं नाही हे सातत्यानं तुमच्या मनावर बिंबवतो तो ठामपणा हाच तुमचं सगळ्यात मोठं यश ठरतो ही सगळ्यात महत्व ठामपणा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण अलीकडच्या पिढीत याचीच वानवा सगळ्यात जास्त दिसते आम्ही ठामच नाही आहोत कशा बाबतीत ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे तो ठामपणा कमवा ठामपणा विचारांच्या स्पष्टतेतून येतो आणि स्पष्टता अभ्यासातून तयार होते अभ्यास हा व्यासंगानेच कमावता येतो आणि व्यासंग कष्टाच्या बळावरच मिळवता येतो कष्ट संघर्ष ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची या जगात अशक्य काहीच नाही काहीच नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि या जगात सगळं अस्तित्वात आहे फक्त आपल्याला माहिती नाही ज्या दिवशी माहिती होतं त्यावेळी त्या गोष्टीचा शोध लागला असं आम्ही म्हणतो हा विक्रम कुणीच मोडू शकत नाही पण तो बनवण्याआधी तो अशक्यच होता तो बनवला मग तो मोडण्याचा विक्रम होतो तो मोडण्याचा विक्रम होतो मग जसं आत्ता ती रँक मिळाली मला रँक आणखी वाढवून घ्यायची होती म्हणून मी परत स्पर्धेला बसले परत परीक्षेला बसले हे आपलेच विक्रम आपण वाढवत जातो मोडत जातो स्पर्धा जगातल्या दुसऱ्या कुठल्याच माणसाशी करू नका तुलना आपली स्वतःची कुणा बरोबरही कधी करायला जाऊ नका स्पर्धा करायची झाली तर ती स्वतःशीच करा तुलना करायची झाली तर ती स्वतःशीच करा दुसऱ्या माणसाला सोबत आणूच नका जो माणूस स्वतःशी स्पर्धा करतो तो अधिकाधिक शिखर गाठतो जो स्वतःशी तुलना करतो तो अधिकाधिक क्षमता कौशल्य मिळवत पुढं जातो त्यामुळे जे असेल ते पाण्यात हात बुडल्यावर श्वासांची ज्या तीव्रतेनं शरीराला गरज वाटते वा ते ना त्या तीव्रतेनं ज्यावेळी तुम्हाला यशाची गरज वाटेल त्यावेळी यश तुमच्या दारात हात जोडून उभा राहील तेव्हा तोपर्यंत नाही ही ती गरज फार महत्वाची ही तीव्रता फार हे झपाटलेपण असतं अफाट झपाटलेपण त्या झपाटलेपणात यश मिळतं तुमच्यात क्षमता नाहीत असं नाही तुमच्यात कौशल नाही तर काय होतं त्या लता भगवान करेमध्ये आमची पोरं कारण सांगतात नाही जरा तो पुण्यात क्लास लावला असता तर झाला असता अहो ज्याच्याकडे खायचीच अवस्था नाही त्यांनी कुठून क्लास लावायचे आमच्या सरांसारखे काही सगळ्यांना सांभाळून जवळ करून गरीब पोरांना मार्गदर्शन करून पुढे नेणारे आहेत पोचला तर पाहिजे तुम्ही त्यांच्यापर्यंत ज्याला ती तीव्रता आहे ना त्याला सगळेच मदत करतात पूर्वी आमच्याकडे सांगितलं जायचं पूर्ण श्रद्धेनं जर तुम्ही एखादी इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण करण्यासाठी धावतो तुम्हाला काही करावंच लागत नाही त्या तीव्रतेनं ना सांगा हो मला व्हायचं आहे तुम्ही काहीच करायचं नाही ती नियतीच तुमचं सगळं काम करून जाते पण ती तीव्रता तरी दिसली पाहिजे ही तीव्रता फार महत्वाची आहे अफाट गरजेची आहे पूर्ण झपाटले पण कष्टाशिवाय काहीच नाही मिळत यशाला शॉर्टकट नाही आणि परत यश मिळावं म्हणून रिव्हर्स गिअर सुद्धा टाकता येत नाही सुरुवात केली की केली बस पोहोचलाच पाहिजे हा येतील खडे वाटेत पण खडे टोचतायेत म्हणून वाट बदलू नका माघारी तर अजिबात फिरू नका थोडेसे नम्रवा झुका वाका टोचणारे खडे उचला बाजूला फेका आणि पुढे चालत राहा चालता चालता एखादा दगड आडवा येईल आता दगड आडवा आला म्हणून सुद्धा वाट बदलू नका माघारी तर अजिबात फिरू नका सरळ त्या दगडावर उभा राहा स्वतःची उंची वाढवून घ्या पुढं चालत राहा चालता चालता पुढे एखादा महाकाय डोंगर दुण आडवा येईल आता डोंगर आडवा आला म्हणून माघारी फिरू नका पळून तर अजिबात जाऊ नका त्या डोंगराला धडका मारायचाही विचार करू नका थोडे शांत राहा त्या डोंगराचा नीट अभ्यास करा निरीक्षण करा आणि सरळ त्या डोंगराला वळसा घालून पुढं निघून जा यश पुढं वाट पाहतंय तुमची ज्याला हे कळालं हो, ना त्याला यश मिळालं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्हाला ते जमलं पाहिजे ध्यास हवा झपाटले पण हवं ती तीव्रता आमच्या ठाई हवी हो मिळवायचं आहे बास हा सगळ्यात महत्वाचा विचार आहे दुसरी कुठलीही कारण तुम्हाला अडथळे आणू शकत नाही कुठलीच अडथळे पण एकदा ठरवलं की माघारी नका फिरू काही माणसं यशाजवळ पोचलेलीच असतात एक पाऊल दूर पण तिथून मागं फिरतात नंतर कळतो गेलतो की जवळ राहू एक पाऊल फक्त पाच किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या एका धावपुटाला विचारा तुमच्या यशाचा रहस्य तो म्हटला मी थांबलो नाही यशाची साधी सोपी व्याख्या मी थांबलो नाही मी फक्त पूर्ण केलं कारण पाच किलोमीटर वरच असतं काही सुरुवातीला लवकर पळतात मध्ये दमतात माघारी पडतात काही हळूहळू सुरुवात करतात मध्ये माघारी फिरतात त्याला पुढे जाऊ देत नाही माझं काही येऊ द्या अशी वृत्ती प्रवृत्तीची माणसं असतात सातत्य हा सगळ्यात महत्वाचा गुण आहे सातत्य जो सातत्यानं पाऊलं टाकत राहतो तो दमत नाही थकत नाही तो पोहोचल्याशिवाय माघारी फिरत नाही ही सगळ्यात महत्वाची गोष्ट सातत्य हवं फक्त सातत्य बाकी काही नसलं तरी चालतं अविरतपणे सातत्यानं चालत राहणं हा पोहोचण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे सगळ्यात महत्वाचं पण हे सातत्यानं चालताना जे कराल ते सर्वोत्कृष्टच असलं पाहिजे ते उत्कृष्टच ठरलं पाहिजे याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा पट टाकणारे काम हे माणसं यशस्वी होत नाहीत जबाबदारी आहे आता केलंच पाहिजे नाही फारच इच्छा आहे असानी होत नाही ताणतणाव याच्यातून निर्माण होतात डॉक्टर्स असं सांगतात की माणूस कामानं कधीच मरत नाही माणूस कामाच्या तानानं मरतो आमच्याकडं सुद्धा तेच आहे आमची क्षमता एवढी आहे आमची कौशल्य आमच्यात सामर्थ्य एवढं आहे की आम्ही मरू नाही शकत कुठल्याच अभ्यासानं कामानं अजिबात पण त्याचा जो ताण आम्ही घेतो ना तो आम्हाला थकवतो तो आम्हाला दमवतो तो आम्हाला मध्येच वाकवतो झुकवतो माघारी फिरायला भाग पडतो हा ताण हसत खेळत झालं पाहिजे सगळं कुणी एवढं काय तुम्हाला फासावर नाही देणार कुणी मध्यंतर मी बातम्या बारावीचा निकाल लागला की आत्महत्या करणाऱ्यांच्या बातम्या वाचल्या म्हणजे तीन तासाचा पेपर तुमचं आयुष्याचं भविष्य कसं काय ठरवू शकतो धीरूबाई अंबानीचं रिलायन्स आज जगभर पसरलंय चौथी नापास होते ते जगातली पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मोठी माणसं ही नापास आहेत अडचण काय आहे स्टीव जॉबचं शिक्षण किती होतं ज्ञानेश्वर कुठल्या विद्यापीठात गेले होते पण विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात आज ज्ञानेश्वरी आहे सचिन तेंडुलकर बारावीला इंग्रजीत नापास झाला होता पण बारावीच्या इंग्रजीच्या पुस्तकात आज तेंडुलकरवर धडा आहे एवढा धडा सुद्धा पुरेसा आहे या जगात पूर्ण परिपक्व कुणीच नसतं पण चूक झाली याचा अर्थ काही असं नव्हे सगळं गणित असं नव्हे चालत राहता यायला पाहिजे सातत्यानं पुढं झेपावता आलं पाहिजे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तो ध्यास तो ठामपणा तो निर्धार ती अभिव्यक्ती आणि त्याच्यासाठी करावा लागणारा संघर्ष करावे लागणारे कष्ट ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची आम्हाला ते करता आलं की बस रात्री अपरात्री काही कधी विचारा निरीक्षण असलं पाहिजे आमचं आजूबाजूचं व्यक्तिमत्वाचा अर्थ काय आहे तुम्ही कसे दिसता नाही तुम्ही काय पेहराव करता नाही मग तुम्ही बाहेरून कसे आहात याच्यावरनं तुमचं व्यक्तिमत्व ठरत नाही तुम्ही आतून कसे आहात याच्यावरनं तुमचं व्यक्तिमत्व ठरतं